जेवणाची चव वाढवणारा वर्षभरासाठी साठवणीचा गरम मसाला पारंपरिक पद्धतीने आणि अगदी उत्तम दर्जाचा कसा तयार करायचा, सोबतच हा मसाला तयार करत असताना याचं आपल्याला प्रमाण किती घ्यायचं आहे, हा मसाला वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी काय करायचं आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आज तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. तसेच हा मसाला तयार करत असताना आपण यामध्ये जे जे मसाले वापरलेले आहेत ते आपल्या शरीरासाठी कसे उपयुक्त आहेत याबद्दल देखील थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. इथे मी या वर्षभरासाठी गरम मसाला तयार केलेला आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणात गरम मसाला तयार करायचा असेल तर त्याचं प्रमाण देखील तुम्ही व्हिडिओ खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. तर अगदी असाच मसाला तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी Vaishali Mejwaniमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला मसाला तयार करण्यासाठी आपण दोनशे पन्नास ग्रॅम इतकं हे चक्री फूल घेतलेलं आहे. तर चक्री फूल हे सर्दी, खोकला, सांधेदुखी, झोपेसाठी, सोबतच हृदयासाठी आणि पचनक्रियेसाठी फार उपयुक्त आहे. त्यानंतर इथे आपण दोनशे ग्रॅम इतकं चिरफळ घेतलेलं आहे. यालाच तिरफळ असं म्हटलं जातं. तर हे तिरफळ धान्य टिकवून ठेवण्यासाठी आणि मसाला टिकवून ठेवण्यासाठी सोबतच मसाल्याची चव वाढवण्यासाठी फार उपयुक्त आहे. त्यानंतर आपण इथे दोनशे पन्नास ग्रॅम इतकं शहाजिरा घेतलेला आहे. शहाजिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट तत्व असल्यामुळे हे आपले शरीराची पचनक्रिया सुधारते आणि आतड्या देखील मजबूत करते, त्यामुळे गॅसेसची समस्या देखील होत नाही. त्यानंतर इथे आपण दोनशे पन्नास ग्रॅम इतकी दालचिनी घेतलेली आहे. तर दालचिनीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वजन कमी करण्यासाठी दालचिनी उपयुक्त आहे, सोबतच डायबिटीस पेशंटसाठी देखील ही फार उपयुक्त आहे. त्यानंतर इथे आपण पन्नास ग्रॅम इतकं दगडफूल घेतलेलं आहे. तर दगडफूल हे आपल्या त्वचेसाठी सोबतच किडनीसाठी आणि यामध्ये अँटीऑक्सिडंट तत्व असल्यामुळे हे दाहक विरोधी देखील आहे. तसेच इथे आपण शंभर ग्रॅम इतकं तमालपत्र म्हणजे तेजपत्ता घेतलेला आहे. तर तेजपत्त्यामध्ये देखील अँटीऑक्सिडंट तत्व आहेत. डायबिटीस पेशंटसाठी हे खूप चांगलं आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी आहे, सोबतच हे चरबी देखील कमी करतं. आता इथे शंभर ग्रॅम इतकी मायपत्री म्हणजे जायपत्री घेतलेली आहे आणि यामुळे पचनक्रिया सुधारते आणि गॅसच्या समस्या देखील दूर होतात. त्यानंतर इथे आपण शंभर ग्रॅम इतकी मसाला वेलची घेतलेली आहे. तर ही काळी मसाला वेलची हृदयासाठी, पोट साफ होण्यासाठी किंवा पोटांच्या विकारासाठी, सोबतच दात आणि हिरड्या मजबूत करण्यासाठी आणि किडनी साफ करण्यासाठी देखील फार उपयुक्त आहे. त्यानंतर इथे आपण पन्नास ग्रॅम इतका नाग केसर घेतलेला आहे. तर नाग केसरमुळे वात दोष कमी होतो, महिलांच्या मासिक समस्यांवर हे फार उपयुक्त आहे आणि पी सी ओ डी सारख्या समस्यांवर देखील हे फार उपयुक्त आहे. आता इथे आपण शंभर ग्रॅम इतकी लवंग देखील घेतलेली आहे. लवंगमुळे देखील पचनक्रिया सुधारते, पोटदुखी कमी होते, श्वसनाचे आजार असतील तर त्यावर देखील ही फार उपयुक्त आहे आणि त्वचेसाठी सोबतच डायबिटीस पेशंटसाठी देखील लवंग फार उपयुक्त आहे.
त्यानंतर इथे आपण शंभर ग्रॅम इतकी काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरीमुळे जळजळ कमी होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, मेंदूसाठीही खूप फायदेशीर आहे. सोबतच व्हिटॅमिन सी यामध्ये भरपूर प्रमाणात आहे. त्यानंतर अगदी शेवटला आपण वीस ग्रॅम इतकी हिरवी वेलची आणि चार जायफळ घेतलेली आहेत. तर हिरवी वेलचीमुळे पचनक्रिया सुधारते, ब्लड प्रेशर आपल्या कंट्रोलमध्ये राहतं, सोबतच महिलांच्या अनेक समस्यांवर देखील ही वेलची फार उपयुक्त आहे. यामध्ये आपण चार जायफळचा देखील वापर केलेला आहे. तर जायफळमुळे पोटदुखी कमी होते, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहतं, ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतं आणि सोबतच स्टोनचे प्रॉब्लेम देखील या जायफळमुळे कमी होतात. त्यामुळे अशा प्रकारे आज आपण थोडक्यात सगळ्या मसाल्यांबद्दल आणि त्यांचे उपयोगांबद्दल माहिती पाहिलेली आहे. आता आपण हे सगळे मसाले अगदी मंद ते मध्यम आचेवर गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजून घेण्याआधी कमीत कमी दोन दिवस हे कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे, म्हणजे यामधलं मॉइश्चर कमी होतं आणि मसाला टिकण्यासाठी मदत होते. आता मसाले भाजून घेत असताना ते आपल्याला फार करपवून न घेता फक्त गरम करण्याइतकेच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मसाल्यांमधून छान सुवास यायला लागला म्हणजे आपले मसाले छान भाजले गेले आहेत हे समजून घ्यायचं. आता हे सगळे मसाले जर आपण मोठ्या आचेवर भाजून घेतले तर हे करपण्याची शक्यता असते आणि मसाल्याचा रंग बदलतो, सोबतच याचा फ्लेवर देखील निघून जातो. त्यामुळे आपल्याला जास्त वेळ भाजून न घेता फक्त गरम होईपर्यंतच हे मसाले छान असे मंद ते मध्यम आचेवर सतत ढवळत राहून भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण हा जो गरम मसाला तयार केलेला आहे त्यामध्ये बडीशेप, धणे आणि जिरं हे तीन जिन्नस यामध्ये वापरलेले नाहीत. तर आपल्याला अगदी प्युअर आणि उत्तम दर्जाचा गरम मसाला तयार करायचा आहे, त्यामुळे फक्त आपण इथे गरम मसालेच वापरलेले आहेत. यामध्ये जर तुम्हाला धणे, जिरं आणि बडीशेप घालायची असेल तर त्याचं प्रमाण देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईन. पण इथे आपण फक्त शहाजिरं वापरून हा मसाला तयार केलेला आहे, बाकी आपण जे तीन जिन्नस आहेत ते वापरलेले नाहीत. अशा पद्धतीने आता आपण सगळे गरम मसाले हे मंद ते मध्यम आचेवर सतत ढवळत राहून भाजून घेतलेले आहेत. जर गरम मसाले बाजारातून आणल्यानंतर आपण दोन दिवस उन्हात वाळवून घेतले आणि नंतर ते अशा पद्धतीने भाजून घेतले की मसाला वर्षभर छान टिकला जातो आणि त्याला जाळी देखील पडली जात नाही. आता मसाला टिकवून ठेवण्यासाठी आपण मसाला बारीक करून आणल्यानंतर काय करायचं आहे हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. इथे सगळे मसाले भाजून झाल्यानंतर वेलची आणि जायफळ भाजून घेत असताना जायफळ थोडेसे फोडून मग ते भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले गरम होतात. आता इथे देखील याचा स्वाद आपल्याला जाऊन द्यायचा नाही, त्यामुळे फक्त गरम होईपर्यंतच आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत. शेवटला आपण तमालपत्र म्हणजे तेजपत्ता भाजून घेतलेला आहे. तर तेजपत्ता भाजून घेत असताना थोडेसे त्याचे तुकडे करायचे आणि मग तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो अगदी व्यवस्थित भाजला जातो. आता तेजपत्ता आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता आपण सगळे मसाले भाजून हे पसरट भांड्यामध्ये थंड करून घेतलेले आहेत आणि यामध्ये आता आपण दगडफूल आणि तेजपत्ता घालून हे मिक्स करून गिरणीतून बारीक दळून आणणार आहोत.
आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की मसाले बाजारातून आणल्यानंतर ते वाळवून झाले की एकदा त्याला चाळणी मारून घ्यायची, म्हणजे ते चाळून घ्यायचे, यामधील जो बारीक कचरा असतो तो निघून जातो. आता अशा पद्धतीने सगळे मसाले मी मिक्स करून गिरणीतून अगदी बारीक दळून आणलेले आहेत. इथे आता गिरणीतून मसाला दळून आणल्यानंतर तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता, मस्त एकसारखा आणि अगदी सुवासिक असा आपला वर्षभराचा साठवणीचा गरम मसाला तयार झालेला आहे. आता हा साठवणीचा गरम मसाला आपल्याला जर वर्षभर टिकवून ठेवायचा असेल आणि तुम्हाला हा मसाला एकाच बरणीत जर भरून ठेवायचा असेल तर ती बरणी पूर्णपणे स्वच्छ आणि कोरडी करून एक तासभर उन्हात वाळवून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये हा मसाला भरून त्यामध्ये मोठे हिंगाचे खडे घालून ठेवायचे आहेत. आपण ज्या मसाल्याच्या दुकानातून हा गरम मसाला खरेदी करतो त्याच मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्हाला खडा हिंग मिळेल. तर खडा हिंगाचे दोन ते तीन तुकडे मसाल्याच्या बरणीमध्ये घालून ठेवायचे आणि मसाल्याची बरणी हवाबंद करून त्याला बाहेरून देखील आपण एखादी प्लास्टिकची पिशवी लावून ठेवू शकतो आणि ही बरणी हवाबंद करून ठेवू शकतो. त्यानंतर जर तुम्हाला मसाल्याचा फ्लेवर अगदी कायम शेवटपर्यंत टिकवून ठेवायचा असेल तर अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीमध्ये छोट्या छोट्या पुड्या तयार करून ठेवायच्या आणि हा मसाला भरून ठेवायचा, कारण गरम मसाला आपल्याला जास्त लागत नाही, त्यामुळे छोट्या छोट्या पुड्या बांधून आपण या ठेवल्या की याचा फ्लेवर देखील लॉक राहतो आणि हवी तितकी पुडी आपण काढून वापरू शकतो. अशा प्रकारे मी हा सगळा गरम मसाला शंभर शंभर ग्रॅमच्या पुड्यांमध्ये बांधून ठेवलेला आहे, म्हणजे अगदी शेवटपर्यंत याचा फ्लेवर देखील तसाच राहतो आणि मसाला देखील खराब होत नाही. तर अशा प्रकारे सगळ्या मसाल्याच्या पुड्या तयार करून आपण त्या एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या म्हणजे पाहिजे तशी पुडी आपल्याला काढून हा मसाला वापरता येतो. जर आपण एकाच मोठ्या बरणीमध्ये हा मसाला भरून ठेवला तर प्रत्येक वेळेला मसाला काढत असताना त्यामधली हवा निघून जाते आणि मसाल्याचा वास किंवा सुवास हा कमी कमी होत जातो. त्यामुळे शक्यतो अशा पुड्या बांधून ठेवल्या की मसाल्याचा सुवास देखील लॉक राहतो, सोबतच मसाला अजिबात खराब होत नाही. अशा प्रकारे आज आपण पारंपरिक पद्धतीने हा गरम मसाला कसा तयार करायचा ते पाहिलेलं आहे. तर इथे गरम मसाला फक्त आपल्या जेवणाची चव वाढवत नाही तर त्यासोबतच या मसाल्याचे आपल्या शरीरासाठी अनेक फायदे असतात. त्यामुळे रोजच्या जेवणामध्ये गरम मसाल्यांचा समावेश करणे हे आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असते. याआधी आपण आपल्या चॅनलवर पाच किलो मिरचीच्या प्रमाणात अलिबागचा घरगुती मसाला कसा तयार करायचा ते पाहिलेलं आहे, त्यासोबतच एक किलोचं प्रमाण देखील दिलेलं आहे. तर आज इथे आपण वर्षभरासाठी हा जवळजवळ दीड किलो इतका गरम मसाला तयार केलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali's Mejwaniला सबस्क्राईब करा.